तर मित्रांनो, तर लाईट गेल्यामुळं थोडा टाईम भेटला. लाईट गेली, लाईट आली नाही, मग हे लाईट नसल्यामुळं मग थोडा व्हिडिओ बनवायला टाईम भेटला. तर मग बनवूया आज काहीतरी नाही आगळा वेगळा व्हिडिओ. तर खास हा व्हिडिओ तुमच्यासाठी, आगळा वेगळा व्हिडिओ आयुर्वेदिकवर. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे परत नव्या एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आलो होतो मी पाणी भरायला आणि पाणी भरता भरता पहा आज लाईट तर येत असती आठ वाजून पन्नास मिनिटांनी. तर मग तर मग मंडळी, तर मग आज आपण एक थोडा वेगळा व्हिडिओ बघू. म्हणजे आज थोडासा कसा आहे, आज थोडा आयुर्वेदिकवर. तर तुम्हाला माहिती आहे का ही टणटणीचा उपयोग? तर ही टणटणी कुठं पण भेटती, कुठं बी चालता चालता आपल्याला कुठं पण दिसती आणि तिचा आपल्याला उपयोग माहीत नाही, काही काहींना माहीत नसतो. तर मग चला मी तुम्हाला आज एक टणटणीचा उपयोग सांगतो. काही लागलं थोडंसं च असं खरचटलं किंवा काही लागलं वागलं ना, तर त्यासाठी ही टणटणीचा उपयोग खूप असतो मस्त. तर मित्रांनो, तर ह्या टणटणीचा उपयोग असा असतो, तर टणटणीनं जखम लवकर बरी होती, जखम लवकर बरी होती आणि जखम पिकत नाही. पाण्यामध्ये जरी पाय गेला तरी काही अडचण नाही, म्हणजे ती जखम पिकत पण नाही. तर इतकं मस्त असते ती आयुर्वेदिकमध्ये ही टणटणी. तर चला मग तुम्हाला मी दाखवतो आज टणटणीचे झाडं आयुर्वेदिकमध्ये. तर मित्रांनो, म्हणजे जे खेड्यावर असलेले आहे ना त्यांना सांगण्याची गरज नाही लवकर, त्यांना सगळं माहीत राहतं. पण जे समजा ज्यांना माहिती नाही राहत काही काहींना, मग ते पण आज पण माहिती करून घेऊ. तर हे बघा, आपल्याला काही लांब जायची गरज नाही. हे बघा जागेवर आहे हे झाड, हे दिसतं हे बघा. तर हे त्या टणटणीचे फुल हे असं दिसतं. आणि हे त्याचं फुल झालं, हे फक्त फुल आहे. तर हा पाला हा एक आयुर्वेदिकमध्ये मोडतो पूर्ण. हे जे टणटणी झाड आहे ना, हे आयुर्वेदिकमध्ये त्याचा उपयोग होत असतो. म्हणजे थोडक्यात याचीवाली जखम झाली थोडीफार, काही लागलं, चालताना ठेस लागली, तर त्याचावाला रस आपण त्या जखमेवर लावला तर ते अतिउत्तम असतं. म्हणजे त्यांना जखम पिकत नाही लवकर आणि लवकर बरी होण्यास खूप मदत होती यांना. हे त्याचा फायदा आहे. तर मित्रांनो, ह्या टणटणीला अजून एक नाव आहे, ते म्हणजे जखमजोडी. जखमजोडी हे नाव आहे तिचंवालं. आणि त्याला अजून एक भरपूर नावं आहे, दोन चार नावं आहे. एक जखमजोडी आणि दुसरं म्हणजे ते याचंवालं हे बुगडी म्हणतात त्याला, बुगडी. बुगडी पण नाव आहे.
तर त्याला इंग्लिशमधून पण एक नाव आहे, ते म्हणजे medical plant, medicine plant plant medical plant किंवा मेडिटेशन प्लांट असं पण बोललं जातं त्याच्यात. असे तीन चार वेगवेगळे त्याचे नावं आहे, भरपूर नावं आहे, दोन चार नावं आहे त्याच्यावाले असे. तर मित्रांनो, याला हिंदी भाषेतून परदेशी म्हणतात आणि संस्कृत भाषेमधून याला संधान म्हणतात. तर असे वेगवेगळे नावं आहे या टणटणीचे आणि वेगवेगळे उपयोग पण असतात. तर पहिला उपयोग म्हणजे तो एक जखम भरण्यासाठी पण येतो आणि दुसरा म्हणजे मुतखडा जरी असला तर त्याचे ते रस जो राहतो तो गरम करून पिल्यानं पण मुतखडा पडतो, असं आयुर्वेदिकमध्ये सांगितलेलं आहे. तर मग जाणून घेऊया टणटणी कशी असते, टणटणी झाड कसं असतं. टणटणी झाड काय लई मोठं नसतं, छोटंच असतं. मग चला आज टणटणी तुम्हाला आज मी टणटणीविषयी थोडी माहिती सांगितली. तर व्हिडिओला लाईक करत जा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करत जा. सबस्क्राईब करायला काय पैसे लागते नाही आणि यास बघायला काय पैसे लागते नाही. तेव्हा आता बघूया टणटणीचा उपयोग काय असतो ते. आणि आज मी तुम्हाला दाखवतो टणटणीचे झाड कसे असतं ते. ही टिटवी पण बघा कशी दिसते टिटवी. या बघा टिटवीला आडायला लागली आज, काय झालं का टिटवीला लय ओरड राहील काय टिटवी या. तर मित्रांनो हे बघा, हे अशी टणटणी अशी, तर ही तिचे फुलं, तर फुलं हे असे दिसते तिचे फुलं आणि हा तो पाला. तर मग मी हे झाड तू तुमच्यासाठी दाखवण्यासाठी तोडून आणलेलं आहे आता हे झाडं. तर ह्यो पाला असा, तर त्याची खास वैशिष्ट्य अशी तिरळे दिसते, एक असं दिसते. तर मित्रांनो हे बघा, हे टणटणीचं पूर्ण झाड, हे त्याचं पान, फुलं आणि ह्यो तो पाला, हे बघा. तर हे असं दिसतंय. तर त्याला एक शेंडे दिसते, तिर तिरके तिर तिरळे शेंडे दिसतात. हे ते पान, तर हे असं दिसतं. तर हे आहे टणटणीचे पाला, त्याला दगडी पाला पण बोलल्या जातं. तर मित्रांनो हा जो पाला आहे तो असा चुरगाळला आहे आणि जिकडे जखम झालेली आहे तिकडे जखमीवर फक्त याचा रस लावला तरी चालतो असा, तर काही होत नाही.
जखम लवकर बरी होती आणि हे Ayurvedic पण आहे. तर मग मित्रांनो यास लावा, जिडं जखम झालेली तिथं लावा. ठेच लागली तुम्हाला काही लागू द्या, थोडं नाजूक थोडंफार जास्त तरी चालते जखमीवर लावलेलं. तर मग मित्रांनो कसा वाटला व्हिडिओ नक्की लाईक करत जा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करत जा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम. आता लाईट आली, आता पाणी भरावं लागेल. जय श्रीराम.